लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीत यावेळी देखील नाशिक जिल्ह्यातून तीनच महिला आमदारांना विधानसभेत जाण्याकरता मतदारांनी संधी दिली. त्यातही या तीनही महिला आमदार या नाशिक शहराच्या विधानसभा मतदारसंघातील आहेत. यापूर्वी दोन हजार चौदामध्ये महिला आमदारांची संख्या चार इतकी होती, तर दोन हजार एकोणीसमध्ये तीनच महिला आमदार होत्या. नाशिकच्या नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या सीमा हिरे, नाशिक मध्य मतदारसंघाच्या देवयानी फरांदे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या देवळाली मतदारसंघातील सरोज अहिरे या तीन आमदारांचा समावेश आहे. निवडणूक रिंगणात अनेक महिला उमेदवार आपलं नशीब आजमावण्यासाठी उभ्या होत्या, मात्र मतदारांनी त्यांना नाकारलं. यामुळे मागील वेळच्या निवडणुकीप्रमाणेच यंदाच्या निवडणुकीत देखील नाशिकमधून विधानसभेसाठी केवळ तीनच महिलांना संधी मिळाली आहे. सर्वाधिक महिला आमदारांची संख्या दोन हजार चौदामध्ये चार इतकी होती. दोन हजार चौदा आधी जिल्ह्यातून महिला आमदार निवडून जाण्याचे प्रमाण कायमच एक किंवा दोन असंच राहिलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वीस महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभ्या होत्या, मात्र त्यापैकी तीन महिलांच्याच पदरात आमदारकी पडलेली आहे. भाजप, राष्ट्रवादी congress यासह काही राजकीय पक्षांच्या सात आणि इतर अपक्ष अशा महिला उमेदवारांपैकी पुन्हा तीनच उमेदवारांना पुन्हा आमदारकीची संधी मिळाली आहे. महायुती शासनाच्या लाडकी बहीण योजनेमुळे निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळवता आलंय. यापूर्वी नाशिक जिल्ह्यातून आमदारपदी निवडून गेलेल्या दोन महिलांना मंत्रीपद मिळाले आहेत. त्यात जिल्ह्याच्या सर्वप्रथम महिला मंत्री बनण्याचा मान पुष्पाताई हिरे यांच्याकडे जातो. तसेच नाशिकच्या मतदारसंघाची पुनर्रचना होण्यापूर्वी म्हणजेच दोन हजार आठ आधी नाशिक मतदारसंघातून निवडून गेलेल्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना आरोग्य राज्यमंत्री पदाचा मान मिळाला होता. सध्या डॉक्टर बच्छाव या खासदार म्हणून कार्यरत आहेत. नाशिक महापालिकेच्या प्रथम महिला महापौर म्हणून देखील त्यांना मान मिळाला. आता सरकार स्थापनेच्या प्रक्रियेनंतर नाशिकमधून तीन महिलांपैकी कुणाला मंत्रिपदाची संधी मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तीन महिला आमदारांपैकी प्राध्यापिका देवयानी फरांदे या ज्येष्ठ आमदार असल्यानं त्यांच्या नावाची चर्चा अधिक आहे. Bureau report, Nashik news, Nashik.